बापावर गेला एवढा पिंट्या. काय सांगाव, मेला नुसतं जडच्या जड लागायलाय. कोण्या गिरणीचं पीठ खातो कोणास ठाऊक. पिंट्या तंबाखू खातो वाटतंय. तुझी चुन्याची डबी लय टोचायली, उतर खाली. पिंट्या पिंट्या बसतो. हा माझा नंबर 1चा पिंट्या बरं का, हा पहिल्या लॉकडाऊन मधला. आता तुम्हाला दुसऱ्या लॉकडाऊन मधला दुसरा पिंट्या दाखवते. उठ बाळा ये. हा माझा नंबर 2चा पिंट्या, 2 नंबरच्या लॉकडाऊन मधला पिंट्या. मग मी अख्खी हलायली रे, वजनच तितकं आहे. पिंट्या माझा लांगड्या
गोट्या तो गोट्या.
गोट्या ये रे गोट्या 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 खेळतो काय गावात. असो, हा माझा नंबर 2च्या लॉकडाऊन मधला पिंट्या बर का.
जिरीचा गोट्या.
असू द्या. पिंट्या कुठे गेलता बाळा?
संडासला.
कुठे गेलता बाळा? तरी म्हणलं मंडपात आल्यापासून मगापासून कशाचा वास घुमतोय. पिंट्या असले काम सकाळी सकाळी करत जावा बाळा. बाळा काय सांगावं मावशांनो, माझ्या पिंट्याला कोणाची दृष्टबिष्ट लागली, कोणाची नजर लागली. पिंट्या 4 दिवस झाले नुसताच रडतोय, नुसताच रडतोय. पिंट्या दाखव बर रडून. पिंट्या रडतो का मम्मीला भेव दाखवतो? नेमका रडायला का कन्हायला काही समजानाच. पिंट्या काय सांगावं मावशांनो, 4 दिवस झाले. शेजारची मावशी म्हणली त्याला पिंको ग्राईप वाटर पाज. 4 दारूच्या बाटल्या पाजल्या मावशी, पण रडायचं काही थांबना. शेवटी एक मावशी म्हणली त्याला ते काय आपू कसं असतं ते पाज म्हणे, ते खाऊ घाल. 4 किलो गांजा खाऊ घातला मामा, तरी पिंट्या काय रडायचं राहीना. शेवटी म्हणलं एक अंगाई.